नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात काँग्रेस इच्छुक उमेदवारांच्या 275 इच्छुकांच्या मुलाखती पूर्ण. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षातर्फे आयोजित इच्छुक उमेदवारांच्या मुलाखत प्रक्रियेचा आज दुसरा दिवस यशस्वीरित्या पार पडला. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं काँग्रेस भवन सोलापूर इथं दिनांक 22 व 23 डिसेंबर रोजी झालेल्या या 2 दिवसीय प्रक्रियेत शहरातील विविध प्रभागांमधून एकूण 275 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतींसाठी खासदार प्रणिती शिंदे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, विश्वनाथ चाकोते, संजय हेमगड्डी, आरिफ शेख, सुशीला अबुटे, अलका राठोड, सुनील रसाळे, सुदीप चाकोते, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, देवाभाऊ गायकवाड, जुबेर कुरेशी, श्रीशैल रणधीरे, भीमाशंकर टेकाळे, नागनाथ कदम, तिरुपती परकी पंडला, हेमा चिंचोलकर, अंबादास गुत्तीकोंडा आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.